राज्यासह देशातील काही भागात सकाळी थंडी जाणवतीये. दुपारी उन्हाचा चटका आणि सकाळी थंडी अशी स्थिती आहे. सध्याची थंडी ही पश्चिमी झंझावातामुळे जाणवतीये असं हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ Manikrao Khule यांनी सांगितलंय. सध्याची थंडी कशामुळं आणि अजून किती दिवस जाणवणार आहे याविषयी सांगताना श्री खुळे म्हणाले की भारतीय उपखंडात ऑक्टोबर ते मार्च अशा सहा महिन्यात पहिल्याने दुसऱ्याला खो देत पाठलागात कायम सातत्य ठेवणारे पश्चिमी झंझावात भूमध्य समुद्रावरून आर्द्रता भरून इराण, इराक, अफगाणिस्तान, पाकिस्तान ओलांडून आपल्या देशातील जम्मू आणि काश्मीर, लेह, लडाख, सिक्कीम, अरुणाचलपर्यंत आर्द्रता रिते करत जातात. त्यातून पाऊस, बर्फवृष्टी, थंडी मिळते. अजून पश्चिमी झंझावात साखळीचा कालावधी संपलेला नाहीये. उत्तर भारतातील पश्चिमी झंझावाताची साखळी टिकू नये. अजूनही चार दिवसानंतर दहा मार्चला एक पश्चिमी झंझावात प्रवेश करणार आहे. त्यामुळं बारा ते चौदा मार्च पर्यंत ही थंडी टिकून राहू शकते. सध्या महाराष्ट्रातील थंडीचं नेमकं कारण काय आहे याविषयी बोलताना ते म्हणाले की ऑक्टोबर महिन्यात सुरू होणाऱ्या पश्चिमी झंझावात मार्च अखेर मंदावतात. परिणामी महाराष्ट्रासारख्या मध्य महाराष्ट्रातील राज्यात थंडीचा जोर मार्चमध्ये हळूहळू ओसरतो. सध्या खानदेश, नाशिक, नगर, पुणे, सातारा, मुंबईसह कोकण भागात समुद्रसपाटीपासून साधारण एक किलोमीटर उंचीच्या हवेच्या जाडीत तंतोतंत उत्तरेकडून पाऊस व बर्फावरील थंड वारे दक्षिणेकडे वाहत आहे. त्यामुळं आठ मार्च महाशिवरात्रीपर्यंत किंवा त्यानंतर चार ते पाच दिवस महाराष्ट्रात गारवा टिकून राहण्याची शक्यता जाणवते. त्यानंतर मात्र किमान व कमाल दोन्ही तापमानं सरासरीच्या पातळीत येऊन हळूहळू चढतीकडे झेपावतील असं वाटतं. रब्बी पिकावर या थंडीचा परिणाम काय होऊ शकतो याविषयी श्री खुळे म्हणाले की एल्निनोच्या वर्षात व शिवाय तोही सध्या अधिक तीव्रतेकडे झुकत असताना सद्यस्थितीतील रब्बी पिकांना शेवटच्या टप्प्यात काही ठिकाणी पाण्याची झळ बसतीये. त्यातच अधिक तीव्रतेच्या पश्चिमी झंझावातातून मिळणाऱ्या या थंडीपासून पिकांना चांगलाच दिलासाच मिळतोय. शिवाय गारपीट व पावसाळी वातावरणही सध्या निवळलेलं जाणवतंय. हा सर्व बदल रब्बी पिकासाठी जमेची बाजू समजावी असंही खुळे यांनी स्पष्ट केलं. हा होता हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.